नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही इंग्रजीचे छोटे छोटे वाक्य शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजची जी वाक्य शिकणार आहोत आपण ती बट या शब्दावर आधारित आहे. बट हे इंग्रजीचं एक असं word आहे, त्याचा अर्थ होतो मराठीमध्ये पण किंवा परंतु. आता बटवर आधारित अगदी short short sentence आपण घेणार आहोत आणि ती तुम्हाला नक्की लक्षात राहणारी अशी आहेत. जसं पण का, पण, पणचा अर्थ तर तुम्हाला माहीत आहे, पण म्हणजे बट, का ला शब्द आहे व्हाय, बट व्हाय. पण कोण, पण कोण, बट कोणला शब्द आहे WHO who. पण कसं, बट कसला शब्द आहे how, but how. पण केव्हा, पण केव्हा, बट, बट केव्हाला शब्द आहे व्हेन. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे शब्द आहेत का, कोण, कसं, केव्हा, हे सगळे WH word आहे, म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहेत. आणि या प्रश्नार्थक शब्द धरून आपण बट लावून ही छोटी छोटी वाक्य तयार केलेली आहे. आणि ही जी रोजची वाक्य आहे ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बोलण्यासाठी उपयोगी पडणारी आहे. तसेच आणखीनही काही वाक्य आपण बघूया. अजूनही काही इथे sentence दिलेले आहे अगदी शॉर्ट. पण कुठे, पणचा अर्थ तुम्हाला माहीत आहे बट, पण म्हणजे बट. आता कुठे, कुठे म्हणजे व्हेअर, पण कुठे, बट वेअर. पण काय, पण काय, बट कायला शब्द आहे WHAT what, but what. पण कोणता, पण कोणता, बट which, but which. पण कोणाला, पण कोणाला, बट हुम, बट हुम. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे सुद्धा वेअर, what, which, हुम हे जे सगळे शब्द आहे ते WH word आहे, म्हणजे याला WH question असे सुद्धा म्हणतात. WH क्वेश्चनवर आधारित अशी short sentence आपण बघितलेली आहे, जी की त्याला बट या शब्दाचा उपयोग करून आपण ही WHची छोटी छोटी वाक्ये बघितलेली आहे आणि ही शिकून घेतलेली आहे. अशाच अजून काही वाक्यांचा सराव केल्यास तुम्हाला इंग्रजी बोलायला अगदी सोपे जाणार आहे. तर अशाच काही वाक्यांसोबत आणि short English sentence आपण भेटूया परत नेक्स्ट अशा व्हिडिओमध्ये. तर बघा.